चाहेंगे सर, यहाँ पे रेड गिरी वाली है, यहाँ पे बहुत सारा दारू मिले वाली है, गुटखा मिला मिले वाला है, क्या कहना चाहेंगे आप?
आज यहाँ पे आडस रोड पे आ, सपना बार जो है उसमें पीछे दारू और गुटखा है बोल के इन्फॉर्मेशन मिला था। तो हमारा धारूर का ए पी I Devidas Waghmare ने इमीडिएट एक्शन लेके अपनी टीम के साथ यहाँ पे आ गए और चेक किया। आ, उन्होंने काफ़ी इंटेलिजेंस यूज़ करके सिर्फ आगे नहीं सब तरफ चेक किया और स्पेशली आपका अगर गुटखा का देखे कैसा छुपा हुआ था तो आ, जो कोल्ड ड्रिंक्स है, कोल्ड ड्रिंक्स क्रेट को साइड में रख के उधर एक छोटा सा अंडरग्राउंड में, स्टेयरकेस के अंडरग्राउंड में गुटखा वगैरह पैक करके रखा था, उसको तोड़ के उन्होंने सब बाहर निकाला है। और यहाँ पे भी जो दारू रखा था, यहाँ पे जो स्टोरेज बोल के रूम था, लेकिन यहाँ पे भी ढक के रखा था उन्होंने।
कितना माल मिला है सर, क्या कुछ कीमत बता सकते हैं आप?
तो तो यहाँ पे टोटल हमें आज मिला है आ, सिर्फ दारू का तीन लाख दस हज़ार दो सौ चालीस रुपये दारू का मिला है और गुटखा का, गुटखे के साथ उसका गाड़ी का भी सीज़ किया हमने जिससे उसने ट्रांसपोर्ट किया। तो टोटल गुटखा का हो गया five lakh thirty two thousand five hundred eighty eight. तो आज का रेट कुल मिला के eight lakh forty two thousand seven hundred ninety eight का जब्त किया है हमने।
गुटखा माफिया रहने दो, दारू माफिया रहने दो, क्या कहना चाहेंगे इनके बारे में आप?
गुटखा दारू माफिया जो भी चुप चुप के चला रहे हैं और जो भी आ, हमारे लोगों का हेल्थ को हानि कर रहे हैं, उनको एक ही संदेश है कि ये सब जो भी काम है जितना जल्दी हो सके उतना जल्दी से छोड़ दो, वरना ऐसा इतना दिन दूर नहीं है जहाँ पे हम सारा ठिकाना ढूंढ के निकाल के और कड़ी से कड़ी कार्रवाई हंड्रेड परसेंट हो जाएगा।
Okay, thank you.
माहिती कशी मिळाली आपल्याला?
कैसी मा, कैसी मालूमात मिली, इंफॉर्मेशन कैसी मिली सर आपको?
तो बेसिकली दो दिन पहले जब हमारा आई जी सर का मीटिंग है, उस मीटिंग के बाद हमारे एस पी सर ने हम सबको एक टास्क दिया था, वो है operation new year. Operation new year के दौरान हमें सारे पान टपरी हो या फिर सारे ढाबा हो, हर तरफ चेकिंग करके जो भी अल्कोहल सेल, इलीगल अवैध धंधा करते हैं, अल्कोहल सेल करते हैं, वो सब करना और रात में जो भी अल्कोहल टेस्ट करते हैं बाइक वाले वाहन में, वो भी करना, ये सब हमारे एक टास्क था। वो टास्क में हमें ये एक ऑपरेशन किया अंडर ऑपरेशन न्यू ईयर, तो ये सक्सेसफुल हुआ। And I also congratulate Devidas Waghmare and his entire team from Dharur for doing a successful and very good raid.
Thank you.
Sir ये ओरिजिनल है कि डुप्लीकेट है? बताओ.
ये दारू हमारा ओरिजिनल डुप्लीकेट है, इसलिए हम हमारा साथ एक्साइज का टीम है, सो एक्साइज का टीम भी चेक करेगा, वो ऑलरेडी बैच नंबर वगैरह लेके वो टेस्ट करेंगे।
एक्साइज, हाँ एक्साइज.
अभी ये ओरिजिनल डुप्लीकेट है।
सर ये ये जो दारू है, ये वो जो गुटखा जिसने पर इसकी क्या बारह बारह
दोनों का मालिक एक है क्या सर?
हाँ एक ही का.
जो गुटखा है वो उसका अलग दिख रहा है और जो ये दारू है उसका अलग मालिक दिख रहा है।
किती आरोपी सर कारवाई झाली?
फिर भी हम इन्वेस्टिगेट करेंगे, उनका इनका रिश्ता सेम ही है, साथ में करते हैं अलग अलग करते हैं, वो इन्वेस्टिगेशन दिखा देंगे।
आपके अंदाज से कितने आरोपी है इसमें?
हमारी अंदाज में जो गुटखे का है वो एक आ, उसमें एक आरोपी है और उसके साथ एक ड्राइवर भी दिखाई दे रहा है। और यहाँ पे जो है फिलहाल तो एक आरोपी है, फिर हम देखेंगे।
नाम बता सकते सर आप उनका?
इधर का आरोपी का नाम हम सारे इन्वेस्टिगेशन में दिखा देंगे अभी करके।
Yes sir.
Thank you sir. Marathi एक सर, मराठी महत्वाचं ते. काय सांगाल सर, या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात रेट पडलेली आहे, माहितीनुसार आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार काय सांगाल?
माननीय पोलीस अधीक्षक श्री नवनीतजी कावत साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक केज यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन न्यु इयर राबवण्यात आलं होतं. माननीय व्यंकटराव सर यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे सपना बार अँड रेस्टॉरंट या ठिकाणी अवैध दा रित्या दारूची आणि गुटख्याची साठवण केल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टाफसह या ठिकाणी छापा मारला असता मोठ्या प्रमाणात दारू आणि गुटखा आम्हाला मिळाला आहे. गुटख्याच्या वाहतुकीसाठी वापरलेलं वाहनसुद्धा आम्ही जप्त केलेलं आहे. आणि मी आपल्या वती पोलीस विभागाच्या वतीने आपल्यास सु आवाहन कर करतो की ऑपरेशन हॅपी न्यू इयर अंतर्गत आणखी आम्ही कारवाई करणार आहोत. जनतेला संदेश देऊ इच्छितो की नवीन वर्षाचं जे स्वागत आहे ते शांततेत करावं. कोणीही कायद्याचं उल्लंघन करू नये. जे जे काय कायद्याचं उल्लंघन करतील त्यांच्यावर आम्ही कायदे कायदेशीर कारवाई करणार आहोत.
अंदाजे किती रुपयाचा माल मिळाला सर या ठिकाणी?
आठ लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल या ठिकाणी दोन्ही रेडमध्ये आम्ही जप्त केलेला आहे.
आरोपी किती आहेत सर?
दोन आरोपी आहेत, त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत.
अटक वगैरे झाली का कुठल्या आरोपीला?
ताब्यात घेतलेला आहे एक आरोपी आणि बाकीच्या आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई करत आहोत.
इतर जे गुटखा माफिया असतील किंवा अवैध दारू विक्री करणारे असतील त्यांना काय आपण संदेश देऊ इच्छिता किंवा जनतेला काय संदेश देऊ इच्छिता सर आपण?
अवैध धंदे करणारे जे इसम आहेत त्यांना आम्ही स्ट्रिक्ट वॉर्निंग करत आहोत. त्यांनी कोणत्याही प्रकारची अवैध कृती करू नये. आणि जनतेला सुद्धा मी आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारचे अवैध धंदे आपल्या निदर्शनास आल्यास कृपया एकशे बारा टोल फ्री क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक ब्याण्णव दोनशे पन्नास ब्याण्णव आठशे पस्तीस या क्रमांकावर संपर्क करावा. आम्ही कायदेशीर कारवाई करण्यास समर्थ आहोत.
आरोपीचे नाव वगैरे काही आपण सांगू शकाल सर?
तपासामध्ये नाव नाव निष्पन्न केल्यानंतर सेपरेट प्रेस नोट आपण जाहीर करणार आहोत.
Sir, sales tax officer
sir काय सांगाल आपण या ठिकाणी आपण दारू पकडलेली आहे, अवैध दारू पकडलेली आहे, काय सांगाल आपण या संदर्भात?
अ, वाघमोडे साहेबांनी आम्हाला भ्रमणध्वनीद्वारे आम्हाला माहिती दिली की beer bar, hotel Sapna beer bar या ठिकाणी आम्हाला अ, अवैध दारू मिळून आलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही इ- इथे येऊन त्यांना अ, सर्व प्रकारची मदत केलेली आहे.
किती रुपयाचा माल मिळाला आहे काय सांगू शकाल?
सर, दारूचा तीन लाख दहा हजार दोनशे चाळीस रुपयाचा अ, मुद्देमाल मिळालेला आहे.
सर, सर्वसामान्य जनतेसाठी जर कुठून असे अवैध साठा असेल तर ह्यासाठी काय आपले आपल्याकडे हेल्पलाईन आहे का की सामान्य जनता तुम्हाला कल्पना देऊ शकेल?
अ, वैयक्तिक आमचे नंबर आहेत ते आम्ही दिलेले आहेत.
अशी हेल्पलाईन नाही आहे म्हणजे
हेल्पलाईन.
मग सर टीव्ही रिपोर्ट टीव्ही समोर सांगा ना तुमचे नंबर की जेणेकरून जनतेने देखील कुठं अवैध दारू जर पकडली किंवा दिसली तर आपल्याला सांगण्यात येईल,
जनतेसाठी.
बरं, मी अ, निरीक्षक अ, दत्तात्रय चौरे.
सांगण्यासाठी.
माझा मोबाईल नंबर नव्वद अकरा सदोतीस अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव असा आहे. आणि दुय्यम निरीक्षक अ, जे व्ही कोरे. तुमचा नंबर चौऱ्याण्णव तेवीस पंचावन्न अठ्ठावीस एकोणऐंशी.
चौऱ्याण्णव तेवीस तेवीस पंचावन्न अठ्ठावीस एकोणऐंशी.
या नंबरवर संपर्क केल्यास आम्ही तात्काळ त्या ठिकाणी जाऊन कारवाई करू आणि पोलीस विभागाला सोबत घेऊन आम्ही कारवाई करू.
पोलीस विभागाचा जो डायल वन वन टू एकशे बारा क्रमांक पोलीस विभागातर्फे आपत्कालीन प्रसंगामध्ये किंवा कोणत्याही प्रकारची अवैध कारवाई संबंधाने जर आपण एकशे बारा या क्रमांकावर जर माहिती पुरवली तर आम्ही नक्कीच एकशे बाराचा जो प्रतिसाद जो वेळ आहे तो आम्ही साधारण आठ मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पोहोचतो.
सर बोला सर बोला सर.
आणि यापूर्वीसुद्धा एकशे बारा क्रमांकावर खूप चांगल्या चांगल्या माहिती नागरिकांनी पुरवलेल्या आहेत. अवैध धंद्याच्याच नाही, आपण कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत असाल, रात्रीच्या वेळी अपरात्री वेळी आपण कोणत्या संकटात असाल तर त्या संकटाचा सामना करण्यासाठी पोलिसांची मदत हवी असेल तर कृपया आपण एकशे बारा क्रमांकाचा वापर करावा. अवैधरित्या ज्या ज्या आपल्याला माहिती मिळतात किंवा चोरून लपून जे अवैध धंदे चालतात अशी माहिती सुद्धा एकशे बारा क्रमांकावर मिळाल्यास आम्ही नक्कीच त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू आणि अशी माहिती पुरवणाऱ्या नागरिकांचं आम्ही नाव गोपनीय ठेवणार आहोत, त्याची कुठे उघड वाच्यता करणार नाही.
सर, याच्यावर काय कलमानं गुन्हा दाखल?
आणि जे जे आम्हाला माहिती दिली गोपनीयरित्या तर त्यांचं आम्ही स्वागत करतो आहोत आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर सर याच्यावर कोणत्या कलमान का कारवाई?
महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्टी या अधीन कलमांतर्गत आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि गुटख्याची सुद्धा अन्न सुरक्षा अधिनियमानुसार आणि भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, याची विल्हेवाट कशी लावली जाईल?
गुन्हा दाखल केल्यानंतर मान्य न्यायालयाच्या परवानगीने याच्यामध्ये आदेश पारित करून मान्य न्यायालयाच्या परवानगीने याची विल्हेवाट लावणार आहोत.
धन्यवाद सर.
येस.